महिना नाही दोन महिने लागू द्या, सुट्टीचं काय शासनाला करायचं करू द्या, आम्ही सहभागी होणार.
अ, खरं तर आमचा राम हा मुंबईलाच आहे.
आणि आता आपण मुंबईच्या दिशेने शंभर टक्के आगेकूच करणार आहे.
ही जी लढाई ही सगळ्यात शेवटची लढाई, अभी नहीं तो कभी नहीं.
आम्ही जास्तीत जास्त संख्येने म्हणजेच कमीत कमी तीन ते साडेतीन हजार लोक गावातून कसे काढतील.
आता मराठवाड्याला भेटत होतं आरक्षण, परंतु मराठवाड्याचा विचार न करता जरांगे पाटलांनी अख्ख्या महाराष्ट्राचा, संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला.
आमचे जे एकमेव राम आहे जरांगे पाटील, आम्ही यांच्या माध्यमातून मुंबईकडे कूच करू.
म्हणजे आम्ही आमचा संसार घेऊनच आम्ही रोडवर उतरणार आहे. आता
काटा जरी खुडला ते काढायला सुईचं टोक सुद्धा घेऊन मराठा घरातून निघणार आहे.
Manoj jarange Patil यांनी वीस तारखेला आमरण उपोषण मुंबईमध्ये करण्याचे घोषणा केलेली आहे. त्या संदर्भामध्ये कन्नड तालुक्यामध्ये या बैठकीसाठी, या आंदोलनासाठीची नियोजन बैठक आयोजित करण्यात आलेली होती. आपल्यासोबत काही स्वयंसेवक आहे, त्यांचं आपण मत जाणून घेऊया, त्यांची कशा पद्धतीची तयारी आहे.
आम्ही पूर्ण कन्नड तालुक्याचे प्रतिनिधित्व करणारे जे जे गावातनं लोक होते ते सर्व जमलेले होते मराठा बांधव. तर आता गावागावातनं लोकांची तयारी झालेली आहे, मानसिकता पण झालेली आहे की जे मिळेल ते वाहनाने लोक येणार आहेत आणि सोबत एक महिना पडो, दहा महिने पडो, दोन महिने पडो, तेवढं साहित्य सोबत घेऊन नगर अहमदनगरकडं आम्ही जरांगे पाटलांचं जे पण अन्न पायी दिंडी त्याला जॉईन करणार आहोत. आणि त्यासाठी जो त्याग करायचा आहे, लोकांची त्यागाची तयारी म्हणजे ब बघून आज मला खरंच असं मन भरून आलं आहे की लोक महिना नाही दोन महिन्यांनी थांब थांबायला तयार आहे की बाबा आम्ही किती दिवस लागू द्या. आणि विशेष म्हणजे सर्वात ही अभिमानाची गोष्ट ही की लोक नोकरीसाठी झटतात, काही लोकांनी नोकरीची सुद्धा त्यागाची तयारी ठेवली की बाबा आमचे किती दिवस लागू द्या, महिना नाही दोन महिने लागू द्या, सुट्टीचं काय शासनाला करायचं करू द्या, आम्ही सहभागी होणार.
किती किती दिवस लागले तरी जाण्याची तयारी आहे. वेळप्रसंगी आपण आपलं कामसुद्धा सोडून जाण्याची तयारी हे आंदोलक करत आहेत. बावीस तारखेला अयोध्यामध्ये राम मंदिराच्या ज्या शिलान्यासासाठी किंवा त्या कार्यक्रमासाठी अनेक कार्यकर्ते जात आहेत, परंतु मग तुम्ही मुंबईला जात आहात, मग तुमचा राम मुंबईला आहे का मग अयोध्येला आहे?
खरं तर आमचा राम हा मुंबईलाच आहे. आधी जसं की प्रभू श्रीरामाचे आम्ही पण भक्त आहोत, पण प्रथम आम्हाला आरक्षण महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर जर आमचा राम हा खरं तर आता सध्याला मनोजदादाच आहेत, तर जे मनोजदादा आज आपल्या समाजासाठी एवढं करतायत तर आम्ही त्यांच्यासाठी एवढंसुद्धा करू शकत नाही, हे आम्हाला पटत नाही. म्हणून आम्ही वीस तारखेला इथून लाखो करोडाच्या संख्येने इथून जाणार आहोत. तर हेच आमचं एक ध्येय आहे.
जास्तीत जास्त संख्येने जाण्याचा उद्देश आहे मराठा समाजाचा. तुम्हाला काय वाटतं काका, तुम्ही जाणार आहे?
हो, जाणार आहे.
किती संख्येने जाणार आहे?
साधारणतः कन्नड तालुक्यातून जर म्हटलं तरी वीस एक हजार लोक जातील.
कन्नड तालुक्यातून वीस हजार या संख्येने हे मराठा बांधव मुंबईमध्ये जाणार आहे. आपण इथे काही आपले मराठा बांधव आहे त्यांच्याशी आपण जाणून घेऊया त्यांचं काय नियोजन आहे. तर
या ठिकाणी आज नियोजन बैठक झाली आणि प्रत्येकाने जे जे मार्गदर्शन केलं, त्यांच्या ज्या सूचना होत्या त्या आपण सगळ्यांनी ऐकलेल्या आणि प्रत्येकाला आपण या ठिकाणी बोलण्याची संधी दिली होती. एक मराठा लाख मराठा म्हणलं म्हणजे मनोजदादांनी जे आंदोलन हातात घेतलेलं आहे ते आता सगळे मिळून आपल्याला ते पार पाडायचं आहे आणि आता आपण मुंबईच्या दिशेने शंभर टक्के आगेकूच करणार आहे. तरी सर्वांनी एक सोबत राहून आता ज्या ज्या आपल्या कुणबी नोंदी सापडल्या त्यांनीसुद्धा आता ज्यांच्या सापडल्या त्यांनीसुद्धा आता याच्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवून ज्यांच्या सापडत नाही तर मग आपल्याला जे सरसकट आरक्षण घ्यायचं आहे त्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना मुंबईला जायचं आहे. तर आपण असंच एकजूट होऊन सगळे मिळून पुढचा आपला जो मुंबईचा रूट आहे तो शंभर टक्के पार करू आणि शंभर टक्के आरक्षण घेऊन येऊ.
शंभर टक्के आरक्षण घेऊन येण्याचा मानस हे आंदोलक आपल्याकडे व्यक्त करत आहे. तुम्हाला काय वाटतं?
असं वाटतंय की आता ही जी लढाई ही सगळ्यात शेवटची लढाई, अभी नाही तो कभी नाही. त्याच्यामुळे सर्व मराठा सकल मराठा समाजाला माझी व माझ्या पूर्ण परिवाराची अशी विनंती राहील की एकजुटीनं व एक दिलानं काम करत जेवढ्या लोकांना जास्तीत जास्त संख्येने मुंबईला जाता येईल त्यांनी जायची तयारी करावी.
अभी नाही तर कभी नाही असा संकल्प या मराठा बांधवांनी व्यक्त केलेला आहे. आपल्याकडे अजून एक मराठा बांधव आहे आणि त्यांचं मत आपण जाणून घेऊ.
आम्ही जेवढे ज्या जास्तीत जास्त संख्येने मुंबईला आमच्या माता भगिनी असतील, तरुण असतील, वयोवृद्ध असतील, हे क कोणत्या प्र पद्धतीने सगळ्यात जास्त संख्येने मोठ्या संख्येने आमच्या गावची लोकसंख्या बा सहा सात हजार आहे. आम्ही जास्तीत जास्त संख्येने म्हणजेच कमीत कमी तीन ते साडेतीन हजार लोक गावातून कसे काढतील, ग प्रत्येक दरवाजावरती जाऊन आम्ही त्या ठिकाणी त्यांना निमंत्रित करणार आहोत. आणि त्याचप्रमाणे मी सर्व महाराष्ट्रातील मराठा मराठा समाजाला या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की आपण सत्तर वर्षापासून या लढाईसाठी लढतोय, परंतु आपल्याला आपल्या हक्काचं आरक्षण आपल्याला भेटत नाही. आपले मुलं आज व्यसनाकडे जात आहेत, कारण एवढं शिक्षण होऊन एवढा पैसा घालून त्या ठिकाणी आपल्याला नोकऱ्या मिळत नाही. त्यामुळे मी सर्वांना या ठिकाणी विनंती करू इच्छितो की आपल्या गावातून आपल्या प्रत्येक घरातून किती म जेवढ्या जास्त संख्येने आपण निघू तेवढं आपल्यासाठी चांगले राहील.
जास्तीत जास्त संख्येने जाण्याचा विचार व्यक्त केलेला आहे. आपल्याला या आंदोलनादरम्यान आपण ज्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे त्यामध्ये कीर्तन, भारूड वगैरे किंवा फुग फुगडी वगैरे असे विविध आपले ग्रामीण संस्कृतीचे कार्यक्रम करत करत जायचं आहे. तुमचं काय नियोजन झालंय?
आमच्या हातनूर गावातून जो पाच ते सात हजार लोकसंख्या आहे, पण आमच्या गावामधून आम्ही प पन्नास शेतकरी आम्ही इथून निघणार आहोत. ट्रॅक्टरची व्यवस्था आम्ही करणार आहोत. आणि आता अभी नाही तो कभी नाही, लेकराबाळाच्या भविष्यासाठी आम्हाला जरांगे पाटलासाठी त्यांनी बिचाऱ्यांनी पाच महिन्यापासून घरादाराचा, संसाराचा, लेकरा बाळाचा सगळा त्याग करून तुळशीपात्र ठेवून त्यांनी सगळा ऑल महाराष्ट्रात मराठवाड्याला भेटत होतं आरक्षण, परंतु मराठवाड्याचा विचार न करता जरांगे पाटलांनी अख्ख्या महाराष्ट्राचा, संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला लेकरा बाळाच्या भविष्यासाठी. एक महिना स- अभी नाही तो कभी नाही, एक महिना सगळा संसाराचा त्याग करून सर्व लोक आम्ही करोडोच्या संख्येनं मुंबईला जाणार आहोत.
करोडोच्या संख्येने मुंबईला जाण्याचा हा संकल्प हा मराठा बांधव करत आहे. अभी नाही तो कभी नाही अशा प्रकारची भावना आहे. आपल्यासोबत अजून एक मराठा आंदोलक आहे.
सर्वांना जय शिवराय. जो मराठा आहे मराठा महाराष्ट्रातला व कन्नड तालुक्यातला ह्या अशा दिशेने पेटलेला आहे, जसा जो ज्वालामुखी असतो, जो ज्वालामुखी हजारो वर्षापासून जो दाबला असतो, तसं आमचं सत्तर वर्षाचं जे आरक्षण आहे या सरकारने दाबून ठेवलं व आता हे आरक्षण मिळवण्यासाठी आमचे जे एकमेव राम आहे जरांगे पाटील, आम्ही यांच्या माध्यमातून मुंबईकडे कूच करू. मराठ्यांच्या फौजा मुंबईवरून आरक्षण घेतल्याच्या नंतर अयोध्येला हजारोच्या संख्येने जाऊन सुद्धा रामलल्लाचं दर्शन आम्ही घेऊ. ही अशी आमची मराठा समाजाची दिशा आहे.
आमचे राम मुंबईत येणार आहे आणि आमच्या रामाचं दर्शन झाल्याशिवाय आम्ही अयोध्यातल्या रामाचं दर्शन घेणार नाही, अशा प्रकारची तीव्र भावना या आंदोलकांनी व्यक्त केलेली आहे. आपल्यासोबत अजून एक आंदोलक आहेत, त्यांच्या काय भावना आहेत ते आपण जाणून घेऊ.
सर्वप्रथम आता जे मनोजदादा जरांगे पाटील यांनी जी आपल्याला तारीख दिलेली वीस तारीख, वीस तारखेला प्रत्येक गावातून एकेका गावातून प्रत्येकाचं नियोजन झालेलं आहे. गाव पा गाव पातळीवर बैठका झालेल्या आहेत. दादांनी सांगितलं आहे की ज्यांना वेळ देता येईल त्यांनी वेळ द्यायचा, ज्यांना पैसा देता येईल त्यांनी पैसा द्यायचा, ज्यांना अन्नधान्य देता येईल एक महिना पुरेल इतकं अन्नधान्य आपण सगळ्यांनी सोबत घ्यायचं आहे आणि आपण ते नेणार आहेत. सरपण लागणार आहे आपल्याला, त्यासाठी आम्ही सरपण पण जमा केलेले आहे, सरपणसुद्धा आम्ही नेणार आहेत, चुली नेणार आहेत. आणि असं समजून घ्या की मराठा समाजाच्या प्रत्येक घरातील दोन दोन व्यक्ती म्हणजे आम्ही आमचा संसार घेऊनच आम्ही रोडवर उतरणार आहे आता. आणि आम्ही ट्रॅक्टरमध्ये आमचा पूर्ण संसार थाटून आम्ही त्या मनोजदादा जरांगे यांच्या त्या आंदोलनाच्या दिशेकडे आम्ही वीस तारखेला रवाना होणार आहे.
आंदोलनाच्या दिशेने वीस तारखेला रवाना होणार आहे. ट्रॅक्टरमध्ये कसली कशी कशी व्यवस्था असणार आहे, म्हणजे काय काय सामान तुम्ही सोबत घेणार आहे?
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे की एक गनिमी कावा आहे. आम्ही वाहन हा शब्द वापरणार आहे. आता काही समाज बांधवांनी ट्रॅक्टर सांग सांगितलं, पण हा एक गनिमी कावा आहे. आम्ही निघताना कुठलं वाहन घेऊन निघू हे कोणाला सांगता येऊ शकत नाही, कारण की जरांगे पाटील आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शिक्ष शिकवणच अशी आहे की तुम्ही गनिमी काव्यांना आंदोलन करा. म्हणजे काय की आम्ही निघताना कुठलं वाहन आणि कशा पद्धतीनं निघणार आहे या आम्ही आज फक्त वाहन म्हणूनच उल्लेख करू, कारण की त्यावेळेस आमच्याकडे ट्रॅक्टर असणार आहे, की ट्रक असणार आहे की बैलगाडी असणार आहे, हे र- सरकारला रस्त्यावर आल्यावरच कळल की आमच्याकडे काय असणार आहे. म्हणून फक्त सरकारला मात्र या माध्यमातून एवढं सांगू शकतो की ज्या वेळेला आमचं आंदोलन सुरू होईल त्यावेळेला मात्र सरकारला पळती भुई कमी होईल. कारण की जरांगे पाटलाच्या शब्दाने आज आजची जी आमची कन्नड तालुक्याची बैठक झाली आणि त्या बैठकीचा प्रतिसाद पाहून तर असं वाटतं की आम्हाला कन्नड तालुक्याच्या बाहेर निघायलाच एवढा रस्ता जाम होईल की इथंच ट्रॅफिक जाम होणार आहे. मग अशा वेळेला सरकारने कसं या जनतेची काळजी घ्यायची आणि कशी बाकी व्यवस्था सांभाळायची हा विचार फक्त सरकारनं करायचा आहे. कारण की आमचा मराठा सत्तर वर्षापासून जी घुसमट होती ती घुसमट काढायची वेळ आज आलेली आहे आणि आत्ता हे आंदोलन अंतिम टप्प्यात आलेलं आहे. म्हणून या अंतिम टप्प्यामध्ये घराघरात ही चर्चा सुरू झालेली आहे की आंदोलनाला जायचं कसं, निघायचं कुठून, पोहोचायचं कसं. म्हणजे मराठ्यांची तयारी जी आहे ती अगदी एकदम सुईच्या टोकापर्यंत पोहोचलेली आहे. म्हणजे काटा जरी खुडला ते काढायला सुईचं टोक सुद्धा घेऊन मराठा घरातून निघणार आहे. म्हणून सरकारने याचा आत्ताच विचार करावा आणि मराठा समाजाला मुंबईला येण्याची वेळ येऊ देऊ नये. मराठा समाजाला आरक्षण आत्ता जाहीर करावं आणि ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण सरकारने तातडीने जाहीर करावं आणि कायदा करावा ही मी सरकारला मागणी करतो. कारण की जोपर्यंत मराठा समाज शांत होता तोपर्यंत त्यांनी आतापर्यंत खूप ऐसपैस मजा केली, पण आता मराठा समाजाचा उद्रेक झालेला आहे आणि तो उद्रेक जर तुमच्यापर्यंत पोहोचला तर तो तुम्हाला परवडणारा नाही आहे. कारण की येणाऱ्या तुमच्या बापदाद्याच्या पिढ्या कधीच या पदावर बसू शकणार नाही. कारण की मराठा राजदूत गाडीसारखा एकतर पेटत नाही आणि पेटला तर समोरच्याला सोडत नाही. आणि जोपर्यंत मराठा समाज याचा बदला घेत नाही तोपर्यंत मला तरी वाटतं की मराठा समाज शांत बसणार नाही. म्हणून तुम्ही धाक पाळा. कारण मला माहिती आहे सत्ताधारी फक्त खुर्चीला घाबरतात, ते त्यांच्या बायकोलाही घाबरत नाही, बापालाही घाबरत नाही, ते फक्त खुर्चीला घाबरतात. जोपर्यंत त्यांना खुर्ची आहे तोपर्यंत ते कोणालाच काही समजत नाही. आणि मराठा समाज हा चौतीस टक्के महाराष्ट्रात आहे आणि तुमची खुर्ची खेचून आणण्याचं काम फक्त मराठा समाज करू शकतो. तुम्हाला जर त्या खुर्चीवर विराजमान व्हायचं असेल तर मराठा समाजाच्या मागण्या ओबीसीमधून पन्नास टक्क्याच्या आत कायदा करून मान्य करा, तरच तुम्हाला सुट्टी, नाहीतर आपकी बार तुमची घर की घरची वाट.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
मराठा समाज एक तर पेटत नाही, पेटला तर पुन्हा विझत नाही, अशा प्रकारची भावना यांनी व्यक्त केलेली आहे. आपल्यासोबत काही ब- काही बालक सुद्धा आहे, ते सुद्धा आंदोलनामध्ये येण्याची त्यांनी मनीषा व्यक्त केलेली आहे. आपण त्यांच्यासोबत बातचीत करूया.
काय वाटतं तुला, तू जाणार मोर्चाला?
हा, हो.
सो कोणासोबत जाणार आहे?
पप्पा.
पप्पा सोबत जाणार आहे. इथे अगदी लहान लहान बालक सुद्धा आपल्या पप्पा सोबत, मम्मी सोबत, आपल्या आई वडिलांसोबत जाण्याचा त्यांनी मानस व्यक्त केलेला आहे. आपल्यासोबत अजून एक आंदोलन आंदोलक आहे, हे सुद्धा आपलं मत इथे व्यक्त करणार आहे.
जय शिवराय. मराठ्यांचे दैवत श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून हा जो लढा या ठिकाणी उभा आहे हा सर्व समाजासाठी अनेक वर्षांपासून जो आरक्षणाचा लढा या ठिकाणी चालत आलेला आहे, त्यामध्ये क्रांती मोर्चाच्या माध्यमातून अठ्ठावन्न मोर्चे झाले. त्यात कुठेही कुणाचंही काही नुकसान आम्ही न करता या समाजाने एक अति शांततेच्या पद्धतीनं शांततेने सर्व समाजबांधवांची या महाराष्ट्राची प्रत्येकाची काळजी घेत जर आम्ही या ठिकाणी हा लढा लढतोय तर मग सरकारला कुठंतरी या गोष्टीची जाणीव व्हायला पाहिजे की बाबा यांना आरक्षण देणं खूप महत्त्वाचं आहे. आणि यासाठी मनोज दादा जरांगे पाटील यांनी आपल्या स्वतःचा प्राणाची सुद्धा या ठिकाणी विचार नाही केला, परिवाराचा विचार केला नाही, ते स्वतःचा जीव हातावर घेऊन सध्या या ठिकाणी लढतायत आणि शासनाची कुठेही कुठंही दखल आजपर्यंत घेताना दिसत नाही आहेत. याच अनुषंगानं आतापर्यंत करोडो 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 जो समाज आहे मराठा समाज हा या ठिकाणी जागृत झालेला आहे आणि तो या ठिकाणी मुंबईच्या दिशेने निघणार आहे. आणि यामध्ये आतापर्यंत आमची जी तारीख ठरली होती त्या तारखेला तर त्यांनी त्याच्यामध्ये या शासनानं त्यामध्ये कोरोना आणला, त्याच्यानंतर आमच्या ट्रॅक्टर जे आहे शेतकऱ्यांकडं, तर प्रत्येक शेत कुणाकडं ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे कुठलंही कारण नसताना शासनाने त्यांना त्या ठिकाणी डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना नोटिसा पाठवल्या, तर त्यांचा कुठेही संबंध नव्हता, कुठेही काही संबंध नसताना त्या शेतकरी बांधवांना तुम्ही त्या ठिकाणी का त्रास देताय? कुठलं त्यांची नोंदणी नव्हती, कारण आमचं कुणी आम्ही डिक्लेअर केलेलं नव्हतं, मनोजदादांनी सुद्धा या ठिकाणी डिक्लेअर केलं नव्हतं, परंतु शासनाने हा एक कुभावनेने त्यांना त्या ठिकाणी अडकवण्याच्या पद्धतीने या समाजातील लोकांना एक कमजोर करण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी त्यांना नोटिसा पाठवल्यात. हे कुठल्या नियमानुसार पाठवल्या हाही त्यांनी त्या ठिकाणी थोडा विचार करायचा की की जाणून बुजून मराठा समाजाच्याच लोकांना या ठिकाणी परेशान केले जातं आहे, तुम्ही बाकीच्यांना का नाही? याच्या अगोदर निघाले, आम्ही कुठं परवानग्या मागितल्या नव्हत्या, आमची कुठे तयारीही नव्हती या ठिकाणी, तरीसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी त्यांना नोटिसा पाठवताय. हा जाणून बुजून या समाजाला त्रास देऊ नये.
जाणून बुजून जाणून बुजून या समाजाला त्रास देण्याचा सरकारकडनं प्रयत्न केला जात आहे, कारण सरकार या ट्रॅक्टर चालकांना किंवा शेतकऱ्यांना नोटिसा पाठवत आहे. आपण या आंदोलकादरम्यान आंदोलनादरम्यान आपण अनेक असे Manoj jarange Patil यांचे भाषणं ऐकले, परंतु मध्यंतरी दोन दिवसापूर्वी आपण Manoj jarange Patil क्रिकेट खेळताना आपल्याला चक्क दिसले, त्यानंतर आपल्याला लेझिम खेळताना Manoj jarange Patil आपल्याला दिसलेले आहेत.
आणि
मनोज जरांगे पाटलांचं या अष्टपैलू व्यक्तिमत्व तुम्हाला कसं भावलं?
प्रथमतः कलियुगातलं छत्रपती शिवाजी महाराजांतर सकल मराठा समाजाचं दुसरं पर्व आमचे जरांगे दादा या ठिकाणी सकल मराठा समाजासाठी या ठिकाणी अहोरात्र घरादाराचा पर्वा न करता आईचं आणि मुलांचं आणि पत्नीचं तोंड न बघायचा असा संकल्प केला. आजची जी ह्या ठिकाणी श्री क्षेत्र कालीमठ येथे या, या ठिकाणी तालुका समितीची या ठिकाणी नियोजन बैठक या ठिकाणी झाली. या बैठकीतून असं दिसतंय, मराठा समाजाने आतापर्यंत सगळ्या समाजाला ह्या ठिकाणी आतापर्यंत घेऊन चालला, परंतु काही विघ्नदोषी लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करताय आणि आतापर्यंत मतदानाचा वापर त्यांनी सगळ्या सगळ्या मराठा समाजाकडून करून घेतला आणि आता आमच्यावर जी वेळ आली त्याच्यावर त्यांचं पाणी फिरवण्याचं काम चाललेलं आहे. परंतु मी या ठिकाणी गर्वानं सांगतो, तालुकाभर या ठिकाणी मी सकल मराठ्याच्या घराघरात जाऊन त्यांना मी विनंती करणार आहे आणि या वीस तारखेच्या आंदोलनामध्ये जरांगेदादाच्या पाठीशी सर्वजण या ठिकाणी उभं राहणार आहे, अशी मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो.
जरांगे पाटील यांच्यासोबत शंभर टक्के सर्व समाज पाठीशी राहणार आहे, यात काही शंका नाही. परंतु जरांगे पाटील यांनी जे आव्हान केलेलं आहे या आव्हानाला कन्नड तालुक्यातून असा प्रचंड असा प्रतिसाद मिळालेला आहे.
तो कोणाला सांगायची गरज नाही, कारण की आपण बघतो पहिल्या वेळेस जनजागृती करायची वेळ लागायची, पण जरांगे साहेबांनी जे वातावरण निर्मिती केली, जो गरजवंत मराठ्यांचा लढा निर्मिती केला आणि तो गरजवंत ज्या ज्या वेळेला मनोज दादांचा आदेश मिळेल त्या त्या वेळेला तो स्वयंस्फूर्तीने तयार होतोय. कारण मी सांगितलं पहिलेच की आत्ता जी आजची आपली बैठक झाली ही फक्त बैठक असूनही त्या बैठकीला एवढा मोठा प्रतिसाद, कारण बैठक मी आतापर्यंत पन्नास लोकांची पाहिली होती, अशी हजार पाचशे लोकांची बैठक आजपर्यंत मी बघितली नाही. आणि आपला तालुका एवढा छोटा असून सुद्धा बैठकीला एवढ्या मोठ्या प्रमाणात स्वयंसेवक जमले होते, कार्यकर्ते जमले होते मराठा समाजाचे. म्हणजे याच्यावरूनच आपल्याला पुढची दिशा लक्षात येते. कार्यकर्ते जर एवढे असू शकतात हजारोच्या संख्येने, तर मग आंदोलकाची संख्या किती असेल याचा विचार तुम्ही करा. तालुक्यातून लाखोच्या संख्येने आंदोलक निघणार आणि ज्या ज्या वेळेला Manoj jarange Patil यांचा आदेश मिळेल त्या त्या वेळेला त्याचं तंतोतंत काटेकोरपणे पालन करणार. कारण की हा मराठा समाज आहे. मराठा समाजाने त्यांच्या तंत्रशुद्ध पद्धतीने, जे नियोजनबद्ध पद्धतीने आतापर्यंत कमी संख्येवर जास्त युद्ध जिंकलेले, म्हणजे जास्त लढाया सर केलेल्या आहे. पण आज तर आपल्याकडे एवढी मोठी संख्या आहे आणि आपल्याकडे टार्गेट एकच आहे, फक्त आरक्षण मिळवणं.
टार्गेट एकच आहे आपल्याकडे, फक्त आरक्षण मिळवणे. तुमचं काय मत आहे, तुम्ही कशी तयारी केली?
आतापर्यंत जे अठ्ठावन्न मूक मोर्चे शांततेच्या मार्गाने झालेले, मराठा समाजाने सगळे मूक मोर्चे शांततेने केलेले आरक्षणासाठी, तरीही शासनाने कोणत्याही मोर्चाची आंदोलनाची दखल घेतलेली नाही. आणि आज रोजी मराठा समाजामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांचं फार मोठं नुकसान होतं आहे. त्यासाठी मराठी मराठा क्रांतियोद्धा मनोजदादा जरांगे यांनी येत्या वीस तारखेला मुंबईत जे आंदोलन पुकारलेलं आहे आझाद मैदानावर, त्यासाठी कन्नड तालुका आणि संभाजीनगर जिल्हा यातून लाखो कोटीच्या संख्येने आम्ही दादांच्या सोबत जाणार आहे.
लाखो कोटींच्या संख्येने दादांच्या सोबत हे कन्नड तालुक्यातील आंदोलक जाणार आहे. मी Rajendra Bhosale, मंथन मराठीसाठी कॅमेरामॅन अजय धुमाळ सोबत कन्नड.